महाराष्ट्रामध्ये latur हे निर्विवाद शैक्षणिक हब आहे. लातूरची शैक्षणिक गुणवत्ता, लातूरमध्ये शिकायला येणारे विद्यार्थ्यांची दरवर्षाची संख्या, लातूरचे ट्युशन क्लासेस आणि त्या माध्यमातून शिक्षणाचा उंचावत चाललेला आलेख, या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या तरी लातूरला आणखीन काही होणं आवश्यक आहे. किंवा शिक्षणामधली उच्च आणि तंत्रशिक्षण विभागामध्ये असो किंवा इतर विभागामध्ये असो, काही कॉलेजेस, काही महत्त्वाच्या शैक्षणिक सुविधा लातूरमध्ये उपलब्ध होणे आवश्यक आहेत. याची जाण आणि भान या भागातल्या नेत्यांना नक्कीच आहे. आणि म्हणून लातूरमध्ये उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाने लातूरला पूर्णमल लाहोटी तंत्रनिकेतनमध्ये अभियांत्रिकी या पदवी कोर्सला पूर्णपणे मान्यता दिलेली आहे. आणि त्यामुळं राज्य सरकारचं संपूर्ण latur परिसराच्या वतीने अभिनंदन होत आहे की आपण एक चांगला निर्णय घेतला. आणि दुसरीकडे याचं श्रेयवादाची लढाई सुद्धा लातूरमध्ये सुरू झाली आहे. amitdeshmukh फेसबुक पोस्ट करतायत की अनेक दिवसाचा पाठपुरावा या कामी आमचा होता. abhimanyupawar हेही पोस्ट करतायत की माझ्या प्रयत्नामुळे हे घडलं. sambhajipatilnilangekar हेही आता पोस्ट करतायत की माझ्यामुळे लातूरला हे इंजिनिअरिंग कॉलेज आलं. यातलं खरं नेमकं काय आहे याचा शोध घेण्याचा आम्ही जेव्हा प्रयत्न करतो तेव्हा एक नाव प्रामुख्याने समोर येतं आणि त्यांच्याचमुळे लातूरला हे अभियांत्रिकी महाविद्यालय मंजूर झालं किंवा हे इंजिनिअरिंग कॉलेज, शासकीय इंजिनिअरिंग कॉलेज हिला लातूरला मान्यता मिळाली. ते कोण आमदार आहेत, त्यांचे प्रयत्न कसे होते आणि त्यांना यश कसं मिळालं, बाकीची मंडळी पब्लिसिटीचा स्टंट कशी करते, या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे latur हा शिक्षणाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये एक नवा पॅटर्न घेऊन किंवा एक नवी भूमिका घेऊन latur आता सर्वात पुढे जात आहे. म्हणजे लातूरचा क्रमांक एकचा जर कोणता महत्त्वाचा विषय असेल तर तो लातूरचं शिक्षण किंवा लातूरच्या शिक्षणामध्ये असलेली गुणवत्ता ही महाराष्ट्रामध्ये चर्चेली जाते आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून लातूरमध्ये विद्यार्थी या शिक्षणाच्या माध्यमातून लातूरमध्ये येतात आणि त्यामुळं लातूरच्या अर्थकारणाला, लातूरच्या एकूणच प्रगतीला प्रचंड मोठी गती त्या माध्यमातून मिळाली. एकीकडं मार्केट यार्डच्या माध्यमातून, भुसार मार्केट यार्डच्या माध्यमातून लातूरमध्ये आर्थिक क्रांती घडली, तर दुसरीकडं latur हे शैक्षणिक हब बनल्यामुळे आणि लातूरमध्ये कोट्यावधी रुपयाची उलाढाल या माध्यमातून होत असल्यामुळे लातूरची जी आर्थिक आर्थिक आलेख आहे तो सातत्याने उंचावत गेलेला आहे.
laturला एका शासकीय इंजिनिअरिंग कॉलेजची आवश्यकता होती, अनेक वर्षापासूनची ही मागणी होती. म्हणजे विलासराव जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हापासून ही मागणी सातत्याने केली जात होती. वर्तमानपत्रात अशा पद्धतीने मागणींचे लेख प्रकाशित होत होते. पण मधल्या काळात त्यावर laturचे आमदार amitdeshmukh यांनी फारसं काही लक्ष घातलेलं दिसलं नाही किंवा यावर कधी laturसाठी या निर्णयासाठी म्हणून amitdeshmukh कधी तुटून पडलेत विधानसभेमध्ये असं घडलेलं नाही किंवा या विषयावर हे झालंच पाहिजे अशी आग्रही मागणी त्यांच्याकडून मधल्या काळात कधी झाल्याचं ऐकवात नाही. नजर चुकीने जर त्यांनी ती केलीच असेल आणि त्याचा व्हिडिओ जर कोणाकडे उपलब्ध असेल तर त्यांनी तो जरूर पोस्ट करावा. मात्र दोन हजार चोवीस साली म्हणजे गतवर्षीच पाच तारीख पाच जून वगैरे काही तारीख असावी, abhimanyupawar यांनी विधानसभेमध्ये अत्यंत आग्रहाने ही मागणी केली की कुठल्याही किमतीमध्ये laturला अशा पद्धतीचं शासकीय इंजिनिअरिंग कॉलेज झालं पाहिजे. कारण पुरणमल लाहोटी तंत्र निकेतन ही जी सरकारी संस्था laturमध्ये आहे, डिप्लोमाची ही जी संस्था आहे अभियांत्रिकीच्या, इथे सगळ्या गोष्टी आहेत. उत्कृष्ट ग्राउंड आहे, उत्कृष्ट प्राध्यापक आहेत, आवश्यक असलेली लॅबोरेटरी आहे, आवश्यक असलेलं ग्रंथालय आहे, आवश्यक असणाऱ्या इमारती आहेत, आवश्यक असणारं खेळाचं मैदान आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. परंतु फक्त या महाविद्यालयामध्ये अभियांत्रिकीच्या पदवी कोर्सला परवानगी नाही आणि ती राज्य शासनानं द्यावी यासाठी त्यांनी सातत्याने आपली मागणी केली. आपली मागणी विधानसभेत केली किंवा विधानसभेतच केली नाही तर तात सतत चंद्रकांत पाटील जे या खात्याचे मंत्री आहेत, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री, त्यांच्याकडे abhimanyupawar यांनी सातत्याने या विषयाची मागणी केली आणि अखेर कालच्या दिवशी म्हणजे पंधरा तारखेला कालच्या राज्य मंत्रिमंडळाने अशा पद्धतीचा एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला आणि laturच्या पुरणमल लाहोटी शासकीय तंत्रनिकेतनमध्ये अभियांत्रिकीच्या पदवी कोर्सला त्यांनी पूर्णपणे परवानगी दिली आणि तिथे तीन कोर्सला या महाविद्यालयामध्ये आता भविष्यामध्ये परवानगी दिली किंवा दोन हजार पंचवीस सव्वीस पासूनच इथे आता अभियांत्रिकीचा हा कोर्स सुरू होणार आहे. तीन नव्या कोर्सला त्यांनी मान्यता दिलेली आहे. अणुविद्युत व दूरसंचार अभियांत्रिकी हा त्यातला एक कोर्स आहे. संगणक अभियांत्रिकी आणि कृत्रिम बुद्धिमत्ता हा एक अत्यंत महत्त्वाचा कोर्स इथे आता शिकवला जाणार आहे आणि डेटा सायन्स हा तिसरा अत्यंत महत्त्वाचा कोर्स. या कोर्स अशा तीन कोर्सेसला महाराष्ट्राच्या सरकारने, तंत्रशिक्षण विभागाने परवानगी दिलेली आहे. आणि एका कोर्सला साठ विद्यार्थी ही तिथली क्षमता आहे. म्हणजे जवळपास एकशे ऐंशी इंजिनियर्स दरवर्षी आता या महाविद्यालयामधून बाहेर पडणार आहेत. लातूरच्या शैक्षणिक गुणवत्तेमध्ये एक प्रकारची एक भर ही पडलेली आहे. आणि या यशाचं जर श्रेय निर्विवाद बिनधास्तपणे डोळे झाकून जर कोणाच्या ताब्यात टाकायचं असेल तर ते amitdeshmukh किंवा संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या ताब्यात टाकून चालणार नाही. ते डोळे झाकून औशाचे आमदार अभिमन्यू पवार यांच्याच पारड्यात टाकावं लागेल, कारण त्यांनी त्यासाठी काम केलंय. कुठलीही गोष्ट करत असताना ज्यांनी जे केलं ते केलं म्हणण्याची दानत माणसात असायला पाहिजे. एखादा काम करतो, एखादा कष्ट करतो, एखादा मेहनत करतो, यश मिळवतं आणि बाकीचे अगदी टाईट इस्त्रीचे कपडे घालून हा माझ्यामुळे हे अशा प्रकारची जाहिरातबाजी करतात. ही गोष्ट लोकांनी कधीच स्वीकारू नये किंवा त्यांचं अभिनंदन करण्याच्या भानगडीत जाऊ नये. आता त्यांचे जे दरबारी लोक असतात ते त्यांचं अभिनंदन करतात आणि त्याचे फोटो प्रसिद्ध करतात की आमदार महोदयांच्या प्रयत्नांमुळे, माजी मंत्री महोदयांच्या प्रयत्नामुळे याला. खरं तर या दोन्ही माजी मंत्र्यांचं म्हणजे amitdeshmukh आणि संभाजी पाटील निलंगेकर या दोन्ही माजी मंत्र्यांचं या अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या परवानगीमध्ये कसलंही यश नाही. त्यांनी विनाकारण फेसबुकला पोस्ट टाकून स्वतःची कॉलर टाईट करून घेण्याचा अजिबात प्रयत्न करू नये. हा त्यांचा हा अधिकार आहे की लातूरचे आमदार म्हणून, latur जिल्ह्याचे आमदार म्हणून त्या सर्वांनी मिळून म्हणजे amitdeshmukh असतील किंवा संभाजीराव पाटील निलंगेकर असतील, बाबासाहेब पाटील जे सहकार मंत्री आहेत ते असतील, sanjaybansode असतील, rameshappakarad असतील, औशाचे आमदार अभिमन्यू पवार असतील, या सगळ्यांनी म्हणून राज्य शासनाचं अभिनंदन केलं पाहिजे की राज्य शासनानं लातूरच्या हितासाठी एक अत्यंत चांगला निर्णय घेतलाय. गरिबांसाठी सरकारी महाविद्यालय, अभियांत्रिकी महाविद्यालय निर्माण होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. खाजगी महाविद्यालयामधल्या ज्या फिया आहेत, जे डोनेशन्स आहेत, जे पैशांची प्रचंड मोठी तिथे बोली लावली जाते, ही काही गरिबांच्या लेकरांना शिकण्यासाठी ही खाजगी महाविद्यालय फारशी उपयोगाला पडत नाहीत. त्यामुळं <coughs> अशा एका शासकीय महाविद्यालयाची लातूरमध्ये खरंच खूप गरज होती आणि ही गरज औशाचे आमदार अभिमन्यू पवार यांच्या कष्टामुळे, यांच्या मेहनतीमुळं, त्यांच्या प्रयत्नामुळं आता पूर्ण होते आहे. त्यामुळं अभिनंदन अभिमन्यू पवार यांचं सर्वांनी अभिनंदन केलं पाहिजे, कौतुक केलं पाहिजे की हा माणूस विविध क्षेत्रातले महत्त्वाचे मुद्दे काय आहेत या मुद्द्यावर नेमकं काम करतो, या मुद्द्याचा पाठपुरावा करून त्याचं यश पदरात पाडल्याशिवाय हा थांबत नाही. आणि असा आमदार आवश्यक आहे. राजकारणामध्ये केवळ जॉकेट घालून भाषण देणे याला आमदार म्हणत नाहीत, किंवा केवळ मंत्री झालो तरच मी काही निर्णय घेईन आणि आमदार असेल तर मी काहीच करणार नाही, अशा प्रकारची भूमिका घेऊन काम करणारे लोकही आता हळूहळू समाजापासून दूर होत चाललेले आहेत. आणि जो कार्यकर्ता म्हणून काम करतो, जो कार्यकर्ता म्हणून कष्ट करतो, आमदार आहे का आहे, परंतु त्याच्यामध्ये त्याच्या अंगात पहिल्यांदा कार्यकर्ता असले पाहिजे, त्याच्या अंगामध्ये चळवळ असली पाहिजे, त्याच्या अंगामध्ये विकासाचा ध्यास असला पाहिजे. आणि असा विकासाचा जो ध्यास आहे किंवा अशा पद्धतीची चळवळ करण्याची जी भूमिका आहे आणि विविध प्रश्नांना भिडण्याची जी भूमिका आहे ती भूमिका औशाच्या आमदारामध्ये आपल्याला दिसून येते. आणि त्यांच्याच प्रयत्नामुळे latur ला पुरणमल लाहोटी तंत्रनिकेतनमध्ये आता अभियांत्रिकी महाविद्यालयाला परवानगी मिळालेली आहे, तिथल्या तीन कोर्सना परवानगी मिळालेली आहे. त्यामुळं मी या भागातल्या तमाम इमानदार लोकांच्या वतीने, प्रामाणिक लोकांच्या वतीने औशाचे आमदार abhimanyupawar यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी अशाच पद्धतीने latur जिल्ह्यातल्या अशा महत्त्वाच्या प्रश्नांवर भविष्यात लक्ष घालून laturचे जे असे विकासाकडे झेप घेणारे प्रश्न आहेत ते प्रश्न भविष्यामध्ये सोडवत राहावेत आणि विनाकारण पोस्ट टाकून यासाठी आम्ही मोठा पाठपुरावा केला म्हणणाऱ्या आमदार मंडळींना सुद्धा एक प्रकारची जनतेच्या वतीनं सूचना देऊ इच्छितो की लोकांना तुमचं हे असलं वागणं पटत नाही आहे. हां, लोकांना कळतं, लोक शहाणे आहेत, याचं भान तुम्ही सर्वांनी सुद्धा ठेवलं पाहिजे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.